आबासाहेब तुळशीराम शिनगरे, गेवराई, नेवासा तालुका. या मार्केटमध्ये
पुढे ये थोडं.
3 वर्षापूर्वी आम्ही विजिटला आलो होतो आणि मागच्या वर्षी तुमचे वडील आले आमच्या गावात चुलते, हा तानाजी चौधरी, त्यांनी मंगल कार्य थोडं कार्यक्रम ठेवला होता.
हां, अच्छा, चुलते होते. हां हां हां, चालेल चौधरी.
तर सगळ्यात आधी मला बोलायला प्राधान्य दिलं होतं.
हां.
तिकडे पहा तिकडे.
तर मी आमच्या भागातल्या शेतकऱ्याला एवढंच सूचित केलं होतं की सगळ्यांनी खरं बोललं पाहिजे, मार्केटिंग कसं केलं पाहिजे. आणि इथलं काम इतकं सुंदर आहे ना तुमचं Nashik मार्केटचं, सगळा कारभार भारी आहे, बिनधास्त. शेतकरी इथं येऊन माल टाकून जातात आणि तुमच्या भरोश्यावर मालाची विक्री होते. पण आम्ही ना थोडं दक्षता म्हणून आमचं अजून बरेच दिवस काम चालणार आहे शेठ, 15 दिवस अजून.
हम्म.
आणि डाळिंबाने आम्हाला भरघोस उत्पन्न दिलेलं आहे, पैसे भरपूर भेटतात त्याच्यात.
हां,
आणि सगळे व्यापारी, आडत दुकानदार यांचं चांगलं काम आहे.
असं तुम्हाला का वाटलं की सत्कार करावा म्हणून? सगळ्यांचा, व्यापाऱ्यांचा, आडत्यांचा, सगळ्यांचा सत्कार करावा असं का वाटलं?
तसं नाही ना, आता तुम्ही माझ्याकडे ना कृषी अधिकारी येऊन गेलेत माझा सत्कार करून शेतात.
हां.
त्यांनी थोडं पेपरला बातमी दिली ती का शेतकरी चांगला आहे बा, उत्कृष्ट बातमी केणार, मालाची गुणवत्ता चांगली आहे आणि पैसे चांगले झाल्यावर माणसाने आनंद साजरा केलाच पाहिजे.
हम्म हम्म. <laughs> नक्कीच नक्कीच.
मागच्या वर्षी 1.5 कोटी रुपये झाले,
अच्छा
हा,
यंदा बी तेवढेच झाले.
अच्छा, ठीक आहे. बाकी काय असं तुम्हाला इथं काय अजून असं सुचण्यासारखं काय वाटतंय का इथं अजून सुधारणा झाली पाहिजे काय असं?
सुधारणा काय याच्यापेक्षा काय सुधारणा पाहिजे ना आणखी?
गेल्या 3 वर्षापासून ज्यावेळेस तुम्ही येत आहे त्यावेळेस तुमच्या भागातले भरपूर शेतकरी असे असतील की ज्यांना तुम्ही सजेशन दिलं असेल की इथपर्यंत या म्हणून.
काय काय हे करायचं कारणच असं आहे की आमच्या भागातले शेतकरी इथपर्यंत सगळे पोहोचत नाहीत.
हां,
आता ते ऑटोमॅटिक पुढच्या वर्षी येणार, आता ऑटोमॅटिक येणार.
का पोचत नाही, का नाही पोचत?
हे एकदा व्हायरल केला फोटो ते बरोबर येते.
हां, नाही पण शेवटी बघा, व्हायरल आपण तर ते तर होणारच, तो विषय नाही. शेवटी कसं असतं की तुम्हाला तुमच्या मालाचा जो मोल आहे तो मिळाला तर ऑटोमॅटिक शेतकरी इथपर्यंत येणार आहे.
ऐका ना,
आज आपण बघतोय की मार्केटमध्ये आपल्याला मधल्या काळामध्ये मार्केटला माल ठेवायला जागा नव्हती आणि आज आपण बघतोय की इतर मार्केट असेल किंवा आज Nashik असेल, म्हणजे Nashik मध्ये जर बघितलं तुम्हाला सर्व शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने आणि व्यापाऱ्यांच्या साथीमुळं आज आपण Nashik मध्ये टॉपला आपण काम करू शकलो.
हो.
का करू शकलो? तर केवळ शेतकरी आणि व्यापारी या दोघांची साथ आपल्याला या ठिकाणी लाभणे भरपूर आहे. आणि व्यापारी वर्ग तुम्हाला त्यांच्या जे पुढे रेट चाललेले त्या रेटमध्ये इथं खरेदी करण्याचा प्रयत्न करतो, ना की त्याला तो दाबून टाकण्याचा प्रयत्न करतो की शेतकरी इथं आलाय म्हणजे आल्यानंतर त्याला कसं दाबायचा हा विचार कुठल्याही आमच्या व्यापाऱ्याच्या मनात नसतो. की ती घेताना किंवा इथून बाहेर पडताना तो समाधानाने कसा बाहेर पडेल हे सगळ्यात अतिशय महत्त्वाचं. आम्ही व्यापारी असेल, आडती असेल, आम्ही हे सर्व मानतो. म्हणून तुम्हाला शेतकऱ्यांना किंवा शेतकरी आज जर शेतकरी इथं आला तर आम्ही जगणारे किंवा आमचे व्यापारी जगणारे किंवा त्यांच्या पुढचे जे काय चालणारे जे काय साखळी आहे ती सगळी जगणार आहे. शेवटी शेतकरी हा आपलं जर बघितलं तर जगाचा पोशिंदा आहे आणि राजा आहे. आपण सर्व शेतकऱ्यांनी आम्हा K. D. Choudhary उद्योग समूहावरती आणि प्रीमियम कृषी मार्केटवरती आणि आमच्या सर्व व्यापाऱ्यांवरती विश्वास जो टाकला आणि तो विश्वास आम्ही कुठंतरी पूर्ण करण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करू. आणि इथून पुढच्या काळामध्ये जसं आता तुम्ही 3 वर्ष येत आहे, असं सलग कंटिन्यू तुम्ही 10 वर्ष 15 वर्ष कंटिन्यू यावं किंवा सातत्याने कंटिन्यू या ठिकाणी यावं. तुम्ही आता तुम्ही उद्या नसाल किंवा मी उद्या नसेल तरी पण ही पिढी अशी पुढं पुढं चालत राहील, असंच मी या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.